त्यांच्या आईकडून तक्रार प्राप्त झाली आहे. सोमवारी तक्रार प्राप्त झाल्यानंतर तात्काळ मी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीची त्याच दिवशी बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर आपण जे तीन ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे असे जे जे आर टू आहेत, जे त्याच विभागात काम करतात, त्यांना आपण तात्काळ निलंबित केलेलं आहे. आणि काल पण चौकशी समितीची चौकशी चालू होती, त्यामध्ये आपण सविस्तर जे तक्रारदार आहेत आई ज्या कनिष्ठ निवासीची, त्यांचं आपण सगळं म्हणणं ऐकून घेतलं. बाकी नंतर जे जे आर वन आहेत डॉक्टर्स, तर चार जे आर वन डॉक्टरांचं पण आपण काय काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. आणि ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची पण काल उशिरापर्यंत चौकशी चालू होती. आत्ता आज पण आपण चौकशी समितीची बैठक ठेवलेली आहे. अकरा वाजता आपण बैठक कॉल केलेली आहे. ह्या बैठकीमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस मेंबर्स आहेत आणि सगळे मेंबर्सला आपण बोलवलेलं आहे.
वय साधारण किती आहे ज्यांची तक्रार आहे त्यांची आणि ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची?
आता वय साधारणतः म्हणजे काय ते एक वर्ष ज्युनियर सिनियरच आहेत, म्हणजे जे असतं सगळ्यात जे ज्युनियर मोस्ट आहेत त्यांची तक्रार आहे, त्या मुलाची तक्रार आहे आणि त्यांचे एक वर्षाने वरिष्ठ असलेले ते आहेत.
सर, हा सगळा प्रकार झाला, तुम्ही हा सगळा प्रकार दाबताय, कुठेतरी विलंब करताय, माहिती देत नाही, असा आहे का आरोप होतो?
मग एकाची तक्रार आहे.
आता मी जसं सांगितलं सुरुवातीलाच की ज्या दिवशी तक्रार माझ्याकडे आली त्याच दिवशी मी चौकशी केली, चौकशी समिती स्थापन केली आणि त्याच दिवशी तात्काळ त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा आरोप अत्यंत चुकीचा आणि खोटा आहे.
केवळ केवळ
असं मुंबईला
एक
केवळ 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 निलंबनाचीच कारवाई यांच्यावरती होणार आहे का?
निमंत्रण आहे.
कायदेशीर कारवाई यांच्यावरती काय होऊ शकते का? अशा प्रकारची काय तरतूद आहे?
आता हो, अँटी रॅगिंग कायद्याच्या चौकटीमध्ये काही काही प्रोव्हिजन्स आहेत. जसं त्याचं स्वरूप असेल रॅगिंगचं, म्हणजे काय बाबा फक्त बोलले, फिजिकल केली किंवा अजून काय आहे, त्यानुसार त्याच्यामध्ये जे काही प्रावधान आहेत आणि जे आपल्याला याच्यामध्ये पुराव्यानिशी सापडेल त्याप्रमाणे त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
अहवाल कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे सगळं?
अहवाल कसं आहे की याच्या गाईडलाईन्स आहेत. तुम्हाला तक्रार प्राप्त झाल्यानंतर साधारणतः सात दिवसाच्या आत चौकशी पूर्ण करून अहवाल द्यायचा असतो.
सर, हा नेमका घटनाक्रम काय आहे, कधीची घटना आहे, घटनाक्रम सांगतो.
घटनाक्रम म्हणजे सोमवारी आम्हाला तक्रार प्राप्त झालेली आहे.
घटना कधी झाली?
नाही नाही घटना म्हणजे कसं आहे की त्यात त्यांनी तक्रार दिलेली आहे, आपण त्याची पूर्ण चौकशी करतोय. चौकशी केल्यानंतर, पूर्ण चौकशी केल्यानंतरच आपल्याला नेमकं कुठे कुठे काय झालं आणि कधी झालं हे आपल्याला सांगता येईल.
त्या विद्यार्थ्यांनी
रॅगिंगचं स्वरूप कसं व्हर्बल होतं, म्हणजे कसं होतं, म्हणजे किती दिवसापासून घटना सुरू होती, सगळा प्रकार?
तक्रारीत काय म्हणतात? तक्रारीत काय म्हणतात?
तक्रारीत तक्रारीत साधारणतः त्यांनी आता हे आठ पंधरा दिवसाचा पिरियड मेन्शन केलेला आहे, परंतु असं एक्झॅक्टली त्यांनी तारीख किंवा असं काही लिहिलेलं नाही.
महिनाभरापासून महिनाभरापासून हा सगळा प्रकार सुरू होता.
पण काय सर, रॅगिंग म्हणजे काय सर? रॅगिंग म्हणजे काय नेमकं त्यांनी केलेलं आहे?
मै- मै- एका महिन्यापासून हा सगळा प्रकार सुरू होता असा एक आरोप होतोय, तरी सुद्धा तुम्ही
त्याचं काय?
नाही, याच्यामध्ये तक्रारीमध्ये मी परत एकदा सांगू इच्छितो तुम्हाला की याच्यामध्ये कुठला डेट्स किंवा काही मेन्शन केलेलं नाही आणि तक्रार आपल्याला सोमवारीच प्राप्त झालेली आहे.
दाबताय.
मेडिकल झाली संबंधित मेडिकलची
नाही नाही याच्यामध्ये मेडिकलचा विषय नसतो आणि याच्यामध्ये मुलंच आहेत, कोणी स्त्री नाही वगैरे काही नाहीये, मुलंच मुलं आहे.
पण सर, रॅगिंग म्हणजे नेमकं काय, त्या विद्यार्थ्यांचा काय छळ केलेला आहे?
तक्रारीत काय म्हणतात?
मानसिक का शारीरिक म्हणजे आपले
नाही, तक्रारीमध्ये कसं आहे की त्यांनी अं, एकाच विद्यार्थ्याच्या आईने तक्रार केलेली आहे, तर आपण प्रत्येक विद्यार्थ्याकडून काय काय आहे ते जाणून घेतोय. ते कसं आहे की आत्ताच मला त्याच्या बाबतीत भाष्य करता येणार नाही, कारण तक्रार जी आहे तर तक्रार आपल्याला पूर्ण व्हेरीफाय करावं लागेल. तक्रार पण जवळजवळ मला वाटतं काहीतरी तीन चार पानाची.
तर काय तक्रार आहे, लोकांना जाणून घ्यायचंय सर, नेमकं काय रॅगिंग? कसं होत आहे?
रॅगिंग विषयीच तक्रार आहे ना.
कशी आहे?
पण काय नेमकं सर, रॅगिंग म्हणजे काय सर?
उठ्या बशा काढा लावल्या,
स्वरूप सौम्य आहे काय?
काय रॅगिंग म्हणजे काय?
आता
खाली डोकं वर पाय केलं, काय झालं?
काय केलं?
त्यामध्ये कसं आहे, आता रॅगिंगचे बरेच हे आहे की काहीतरी बोलणं, जे थोडस काय म्हणतो आपण हार्श बोलणं, मोठ्याने बोलणं, ओरडणं, आणि परत काही काही समजा बाबा त्यांचं असं मत आहे की शिव्या सुद्धा दिल्यात काही, तर ते सगळं आपण व्हेरीफाय करतो. We should have proof.
त्या त्या तक्रारीत शारीरिक शारीरिक त्रास दिला,
तक्रारीमध्ये तक्रारीमध्ये हेच आहे का? तक्रारीमध्ये तुम्ही जे सांगितलं हेच आहे का की इतर काय वेगळं तक्रारीमध्ये?
काय काय
शारीरिक त्रास दिला असं तक्रारीत लिहिलंय का?
नाही, तेवढं मला काय आठवत नाही. चार पान चार पानी तक्रार आहे.
तुम्ही पाहिली नाही का तक्रार सर? तुम्ही ऐका ऐका, मुळात असा मुद्दा आहे, आपण इथं तक्रार पाहिली वाचा, नंतर बोला.
आपण थोडं थांबून त्यांना तक्रार वाचू देऊ.
हा, तक्रार वाचा सर, कारण ते लोकांना सर ते जाणून घ्यायचं आहे की
हा, तसं करू.
आणि एक कालपासून पण आहे ना, तुम्ही फोन पण उचलत नाही, माहिती देत नाही सरांना.
नेमकं रॅगिंग म्हणजे काय?
नाही नाही
की मंत्रालयाच्या वैद्यकीय कक्षामधून म्हणजे वैद्यकीय विभागामधून तुम्हाला तक्रार जी आहे ती प्राप्त झाली. मग ही कारवाई जी आहे ती आपण थेट वरच्या स्तरावरून सूचना आल्यानंतर सुरू केली की आपण काय सुमोटो ऍक्शन घेतलेली होती का, किंवा वरतून तक्रार प्राप्त झाल्यानंतरच तुम्हाला हे कळालं की आपल्या इथं रॅगिंगचा प्रकार आहे?
नाही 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 हे बघा, ते असं पण झालं असेल की वरती त्यांनी पहिली कंप्लेंट केली असेल, माझ्याकडे नंतर केली असेल.
नाही, पण सर, सुमोटो तो आपण अं, म्हणजे माहिती नव्हती का? जर महाविद्यालयामध्ये घटना अशी घडत असेल, हा, महाविद्यालयात जर अशी पद्धतीची घटना घडत असेल आणि तुम्हाला जर
म्हणजे तक्रार जर पहिले मंत्रालयातून दिली अशी एक माहिती आहे.
मंत्रालय जावं लागतंय.
मंत्रालयातनं तक्रार प्राप्त होत असेल तर हे तुमचं फेल्युअर नाही का?
माझ्याकडे तक्रार प्राप्त झाल्यानंतरच मी त्याच्यावर काहीतरी कारवाई करू शकतो.
तुमच्याकडे तक्रारच नाही केली पहिली.
माझ्याकडे तक्रारच आली नाहीये ना.
नाही दिली
तक्रार डायरेक्ट मंत्रालयात दिली अशी एक माहिती आहे, बरोबर आहे?
तशी असू शकते, कारण मला फोन आधी आला आणि नंतर मला त्याच्यानंतर इथं तक्रार आली.
या हे जे रँकिंग करणार आहेत त्यांना काय निलंबित केलं तुम्ही काय?
हो, त्यांना आपण इमिजिएटली सस्पेंड केलंय आणि हॉस्टेलमधून पण निष्कासित केलेलं आहे.
त्यांच्यावर काय कारवाई? म्हणजे काय अनेक जणांची करत होते वाटतं गेल्या वर्षभरापासून, तर आता समोर आले तुमच्यासमोर ही घटना, पण वर्षभरापासून विद्यार्थी सांगतात उठाबशा काढायला लावत होते, बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या करत होते, त्याची काय माहिती नव्हती का सर तुम्हाला?
असं असं काहीच कल्पना नव्हती.
तर मेडिकल कॉलेजच्या रॅगिंगमध्ये नव्याने प्रकार उघडकीस नाही, म्हणजे अनेक कॉलेजच्या ठिकाणी असे असे प्रकार होत असतात. याच्या पुढे ही अँटी रॅगिंग कमिटी जी आहे ती या तात्पुरत्या तपासापुरती बनवली आपण का पुढे पण आपण कुठले जर
ही अँटी रॅगिंग कमिटी असते, ती परमनंट असते. त्यामधले काही मेंबर समजा चेंज झाले तर आपण त्याचं पुनर्गठन करतो. काल पण आपण जी पहिली कमिटी होती अस्तित्वात होती, परंतु त्यातले काही मेंबर हे ट्रान्सफर झालेले असल्यामुळं त्याचं आपण पुनर्गठन केलं.
म्हणजे विशाखा कमिटी सारखंच असतं.
एक्झॅक्टली, अस्तित्वातच असते.
हा, ते बस.
बस.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.